नमस्कार, सुहानीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत थोड्या वेगळ्या पद्धतीने कारल्याची रेसिपी. तर कॉटनच्या कापडावरती कारले ठेवून तर पहा, एक युनिक आणि झटपट अशी तयार होणारी रेसिपी पाहणार आहोत. या अगोदर तुम्ही 100% अशा पद्धतीने कारल्याची रेसिपी बनवली नसेल. जरा ही व्हिडिओ स्किप करू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी कारली घेतली आहेत. कारली स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्यानंतर कोरड्या कापडाने पुसून घ्यायची आहेत. लगेचच आपल्याला कारली कापून घ्यायची आहेत. तर मधून आपल्याला कारली कापून घ्यायची, त्या अगोदर कारल्याचा जो देठ आहे तो कापून घ्यायचा. तर अशा पद्धतीने तो तुम्ही कारली बनवलात नसाल एवढे मी 100% सांगते. एक नवीन रेसिपी आहे, तुम्ही नक्कीच करून पहा. तर मधून कारले कापून घ्यायचे आणि यातल्या बिया आहेत ना त्या वेगळ्या करून घ्यायच्या आहेत. तर चम्मचच्या साहाय्याने या बिया काढून घ्यायच्या. तर ही रेसिपी माझ्या आईची आहे, तर नक्कीच तुम्ही करून पहा. लहान मुलेसुद्धा आवडीने खातील एवढी ही रेसिपी छान होते आणि हे कारले अजिबात कडू होत नाही. तर यातल्या बिया सर्व काढून घेतल्या आहेत. तर राहिलेले कारली आहेत ना ती सुद्धा मी अशाच पद्धतीने कापून घेतली आणि त्यातल्या बिया वेगळ्या करून घेतल्या आहेत. तर आता आपल्याला लगेचच मीठ या कारल्यांमध्ये घालून घ्यायचे आहे. तर थोडे थोडे मीठ कारल्यांमध्ये घालून घ्यायचे. असे मीठ घालून घेतले की कारली कडू होत नाहीत आणि लवकर नरम पडतात. तर इथे एक कापड घेतले आहे आणि कापडावरती सर्व कारली अशा पद्धतीने ठेवून घ्यायची. ठेवून घेतल्यानंतर फोल्ड करून घ्यायचे कारली, जो कापड आहे तो फोल्ड करून घ्यायचा आणि त्यावरती जड वस्तू ठेवायची आहे. तर इथे माझ्याकडे पोलपाट आहे, ते मी जडवालं पोलपाट ठेवून घेतले. त्यावरती अजून एक पोलपाट ठेवले आहे आणि खलबत्ता ठेवला आहे. जर तुमच्याकडे डब्बा वगैरे जड असेल तो ठेवलात ना तरीसुद्धा चालेल. तर हे असेच अर्धा ते 1 तास 2 तास जरी तुम्ही ठेवलात ना जड वस्तू कारल्यावरती तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने जड वस्तू ठेवल्याने काय होतं तर कारले आपले आहे ना नरम पडते आणि यातले जे पाणी आहे ना ते पूर्णपणे निघून जाते आणि अजिबात कारले आपले कडू होत नाही. तर ही ट्रिक तुम्ही नक्कीच करून पहा. तर अशा पद्धतीने भरले कारले तुम्ही बनवलाच नसाल एवढे मी 100% सांगते. तर सर्व काढून घेतल्यानंतर कारली आता लगेचच आपल्याला मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी कढईमध्ये पाव वाटी शेंगदाणे आणि अर्धी वाटी सुके खोबरे घालून घेतले. हे व्यवस्थित परतून घ्यायचे. गुलाबी रंग आला आहे. आता लगेचच हे थंड होऊ देऊया आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. 5 ते 6 लसूणच्या पाकळ्या घालून घ्यायच्या, अर्धा इंच आलं आणि भरपूर सारे कोथिंबीर घालायची. तर कोथिंबीरचे डेटसुद्धा तुम्ही यामध्ये घातलात तरीसुद्धा चालेल. जाडसर हे वाटण लावून घ्यायचे आहे, म्हणजे त्याची टेस्ट आहे ना ती खूप छान येते. काही मसाले घालायचे आहेत तर पाव चमचभर हळद, 1 ते 1.5 चमचभर तिखट. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चमचभर बेडगी मिरचीचे तिखट, चवीनुसार मीठ घालायचे आणि हे हाताने एकजीव करून घ्यायचे. तर हा मसाला कारल्यामध्ये आपल्याला भरायचा आहे. तर एक कारले घेतले आणि यामध्ये थोडा थोडा करून मसाला घालून घ्यायचा. अगदी दाबून भरायचा म्हणजे कारल्यामधून मसाला बाहेर पडत नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही कारले केव्हाच बनवले नसेल एवढे हे चवीला मस्त लागते. आणि एक म्हणजे हे कारले अजिबात कडू होत नाही. तर इथे आपण अजिबात कारले वाफवले नाही आहे किंवा पाण्यामध्ये बॉईलसुद्धा केलेले नाही आहे. थोड्या वेगळ्याच पद्धतीने आपले कारले भरून घेणार आहोत. तर सर्व कारले भरून घेतल्यानंतर थोडासा मसालासुद्धा उरला आहे, तो सुद्धा आपल्याला यामध्ये वापरायचा आहे. सारख्याच कढईमध्ये तेल गरम करायला टाकले 1 चम्मचभर. 5 ते 6 लसूणच्या पाकळ्या ठेचून घालायच्या, म्हणजे त्याचा जो सुगंध आहे ना तो मस्त येतो. एक एक करून कारले घालून घ्यायचे, झाकण ठेवायचे 5 मिनिटासाठी आणि कारले व्यवस्थित शेकून घ्यायचे. झाकण काढून घेतले. झाकण काढून घेतल्यानंतर कारले पलटी करून घ्यायचे आहे. तर अशाच पद्धतीने अलटून पलटून कारली आपल्याला शेकून घ्यायची आहेत. गॅसचा फ्लेम मंद ठेवायचा आणि मंद आचेवरतीच आपल्याला कारली व्यवस्थित अशी शेकून घ्यायची आहेत. उरलेला जो मसाला होता तो सुद्धा यामध्ये मी घालून घेतला आणि यावरती परतला झाकण ठेवायचं आहे. तर त्या अगोदर 1 ते 2 चमचभर तेल घालून घ्यायचे आणि परतला यावरती झाकण ठेवायचे 5 मिनिटासाठी आणि व्यवस्थित असे कारले शेकून घ्यायचे आहे.
झाकण काढून घेतले परतला आणि परतला हे पलटी करून घ्यायचे. ज्या बाजूने शेकले नसेल त्या बाजूने हे शेकून घ्यायचे. आणि या कारल्यासोबत तुम्ही भाकरी, चपाती तसेच वरण भातासोबत सुद्धा हे कारले चवीला अप्रतिम लागते बरं का, अजिबात कडू होत नाही. तर इथे आपले कारले मस्त असे तयार झालेले आहे. तर भरले कारले अशा पद्धतीने तुम्ही बनवलात नसाल तर 100% बनवा. आणि या कारल्यातला मसालासुद्धा अजिबात बाहेर आलेला नाही आहे, जसा आपण भरलेला होता ना मसाला तसाच आहे. तर तुम्हाला घाई गडबडीच्या वेळी बनवायचं असेल तर सकाळला टिफिनला बनवायचं असेल तर रात्रीच बनवून ठेवा. रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आवडली असेल तर एक लाईक, शेअर, हाईप तसेच सुहानीज किचनला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.